नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोड पंचायत समिती येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा. तर कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्या हस्ते झाले ध्वजारोहण. ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दानगे यांच्याकडून. दिनांक सतरा सप्टेंबर हा दिवस म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असून खऱ्या अर्थाने मराठवाड्यातील जनता आज स्वतंत्र झाली होती आणि तो दिवस म्हणून संपूर्ण मराठवाड्यात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. सिल्लोड पंचायत समितीच्या आवारात कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेची पूजा करून पुष्पमाला अर्पण करून वंदन करून अभिवादन करण्यात आले. तसेच हुतात्मा स्मारकास अभिवादन करून त्यांच्या हस्ते तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळी ध्वजारोहण झाल्यानंतर राष्ट्रगीत व राज्यगीताचे गायन करण्यात आले. भारतीय संविधानाच्या उद्देशिकाचे वाचन करण्यात येऊन कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी आणि सर्व विभाग प्रमुख अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत स्वच्छता ही सेवा अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. स्वभाव स्वच्छता व संस्कार स्वच्छता या संकल्पनेतून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छतेचे उपक्रमाबाबत माहिती देऊन स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. त्यानंतर स्वच्छतेचे उपक्रम व कार्यालयीन स्वच्छता करण्यात आली. यावेळी सय्यद अथर अली सहाय्यक प्रशासन अधिकारी, दिलीप जोहरे कनिष्ठ प्रशासन अधिकारी, नासेर पठाण तालुका आरोग्य अधिकारी, अशोक शाकावर उपअभियंता बांधकाम, सुभाष महाजन उपअभियंता सिंचन, काटकर उपअभियंता पाणीपुरवठा, दीपक मेहत्रे बाल विकास प्रकल्प अधिकारी, वंदना कव्वाल प्रभारी बाल विकास प्रकल्प अधिकारी, साहेबराव शेळके विस्तार अधिकारी पंचायत, अण्णासाहेब गाडेकर विस्तार अधिकारी पंचायत, आर एन लांडगे विस्तार अधिकारी कृषी, दादाराव फुसे विस्तार अधिकारी शिक्षण, राजू फुसे विस्तार अधिकारी शिक्षण, केवलसिंग पाटील विस्तार अधिकारी संख्यांकी, समाधान जाधव विस्तार अधिकारी आरोग्य, अरुण घोलप सहाय्यक कार्यक्रम अधिकारी मगरारोहया, केशवकांत बुलबुले गट समन्वयक स्वच्छ भारत मिशन, सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.